चित्रपटाच्या सुरुवातीला आपल्याला एक गरोदर महिला दाखवली जाते, जी अवघडलेल्या अवस्थेमध्ये पाण्याने भरलेला हंडा घरात घेऊन चाललेली असते. तेवढ्यात तिथे यशवंत म्हणजेच तिचा नवरा येतो आणि तिला काळजीने रागवतो की अशा अवस्थेत अवघड काम करणं बरोबर नाही. आणि रकमा, जी त्यांच्या घरची मोलकरीण आहे, तिला आवाज देऊन तो हंडा घेऊन जायला सांगतो. इथे आपल्याला अंदाज होतो की यशवंत आणि त्याच्या बायकोचे एकमेकांवरती खूप प्रेम आहे. पुढे आपण पाहतो की यशवंत त्याच्या कलिगसोबत कामावरून घरी येत असताना वाटेत तो 2 रुपयाचं एक लॉटरीचं तिकीट घेतो, ज्याच्या बक्षिसाची रक्कम असते 3 कोटी रुपये. आणि जेव्हा यशवंत घरी येतो तेव्हा त्याला कळते की त्याच्या बायकोच्या डिलिव्हरीची वेळ झाल्यामुळे घरातील सर्वजण दवाखान्यात गेलेत. तिथून सीन चेंज होतो दवाखान्यामध्ये, जिथे डॉक्टर यशवंतला सांगतात की तुम्हाला मुलगी झाली, पण तुमच्या बायकोला आम्ही वाचवू शकलो नाही. यशवंतला त्याच्या बायको जाण्याचे खूप दुःख होते. तो मानतो की त्याच्या जन्मलेल्या मुलीमुळेच त्याची बायको गेली. तो रकमाला म्हणतो, ही मुलगी पांढरे पायाची, तिला माझ्या नजरेसमोरून घेऊन जा, नाहीतर मी तिला मारून टाकेल. यानंतर आपण पाहतो की यशवंत 3 कोटीची लॉटरी जिंकतो. तेव्हाच यशवंतचा मित्र आणि रकमा तिथे येतात आणि त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न करतात की मुलीला स्वतःपासून दूर करू नको, तिच्या पायगुणानेच तुझ्या घरी लक्ष्मी आली. पण यशवंत त्यांचं काहीच ऐकत नाही. या उलट तो दोघांना तिथून हाकलून लावतो.